आयुष्यमान भारत er प्रधानमंत्री योजनेच्या नोंदणी उपक्रमाचे आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या नोंदणी उपक्रमाचे उद्घाटन झाले असून आता लोकांच्या घरोघरी जाऊन नाव नोंदणी केली जाणार आहे यावेळी अजित पवारांनी या योजनेची माहिती घेत जी वाहने खेडोपाड्यात जाऊन नाव नोंदणी करणार आहेत त्या वाहनांची पाहणी करत या वाहनांमध्ये काय काय सुविधा आहेत याचा आढावा घेतला सर्व लोकांना आता या योजनेमुळे फायदा होणार आहे खेड तालुक्याचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांचा या उपक्रमामध्ये महत्त्वपूर्ण सहभाग असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत कौस्तुभ बुटाला यांच्या प्रमुख उपस्थितीत या योजनेचे उद्घाटन करण्यात आले या उपक्रमाचा लाभ सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घ्यावा असे आवाहन कौस्तुभ बुटाला यांनी माध्यमांशी संवाद साधताना केले आहे आपण जसं बघत असाल तर की आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना जी आहे त्याचं आज घरोघरी जाऊन एक नोंदणी अभियान आहे त्याचं उद्घाटन आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं आहे बारामतीमध्ये या योजनेमध्ये चार गाड्या आपण विविध बँकांनी वगैरे असं सहभाग करून दिलेला आहे या गाड्या प्रत्येक घराघरात जातील त्या घराघरात जाऊन प्रत्येक कुटुंबाची आयुष्यमान भारत योजनेमध्ये नोंदणी करते या नोंदणीची वैशिष्ट्य असं आहे की ही नोंदणी केल्यानंतर त्या कुटुंबाला वार्षिक पाच लाख रुपये आरोग्य विमा मिळतो ह्या विम्याच्या अंतर्गत एक हजार तीनशे पन्नास हजार साधारणपणे एक हजार हॉस्पिटलमध्ये विविध अपेंडिक्स ऑपरेशन असो हार्टचं ऑपरेशन असो किडनी रिप्लेसमेंट असो अशा सगळ्या प्रकारचे आजार याच्यामध्ये एक हजार तेराशे पन्नास एक म्हणजे तेराशे पन्नास आजार याच्यामध्ये कवर झालेले आहेत आता अजून नऊशे हॉस्पिटल महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये ॲड करत आहे ते त्यात वाढवत आहेत आणि ही योजना केंद्र शासन आणि महायुती सरकार महाराष्ट्रातलं मिळून तयार केलेली योजना आहे त्यात महाराष्ट्र सरकारनी साठ टक्के चाळीस टक्के पैसे आणि केंद्र शासनाने साठ टक्के पैसे देऊन एक मोठ्या असा एक म्हणजे निधी तयार केलेला आहे त्या निधीतून जो प्रत्येक लाभार्थी आहे त्याचे पैसे त्या त्या हॉस्पिटलला दिले जातात आता या योजनेमध्ये जर आपल्या घरी कोणी सत्तर वर्षाहून अधिक वयोवृद्धाचा मनुष्य असेल तर त्या वयोवृद्ध सुद्धा अधिक पाच लाख रुपये म्हणजे कुटुंबाला पाच लाख रुपये तर ते ज्येष्ठ नागरिकांना अजून पाच लाख रुपये असं दहा लाख रुपयाचा विमा तुम्हाला मिळू शकतो तसंच हे जे अधिकचं कवर आहे ते कुटुंबाच्या लोकांमध्ये कसंही वाटलं जाऊ शकतं त्यामुळे एका कार्डावरती कुटुंबातले सगळे मेंबर लाभ घेऊ शकतात अशा प्रकारची योजना आहे नागरिकांसाठी नक्की चांगली योजना आहे ज्या माणसाचा पगार दहा हजार वीस हजार पंचवीस हजार तीस हजार असा आहे त्यांना उद्या जर कुठला मोठा आजार उद्भवला तर ऑपरेशन कसं करायचं आहे मग त्याच्यासाठी कर्ज घेणं मग कर्जबाजारी होणं अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या टाळण्यासाठी महायुती सरकार व पंतप्रधानांनी विचार करून ही योजना आणलेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत सगळ्या नागरिकांना लाभ दिल्यामुळे त्यांना सहजपणे स्वतःच्या आरोग्याचं कुठल्याही ऑपरेशन काय असेल तर म्हणजे जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करता येईल आणि त्यातून प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक कुटुंबाला नक्की या योजनेचा लाभ होणार आहे या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य आहे कुठलीही याला उत्पन्नाची मर्यादा नाही म्हणजे भारतातला सगळ्यात गरीब ते सगळ्यात श्रीमंत मनुष्य सुद्धा या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो